ही रील फक्त माहिती आणि जनजागृतीसाठी तयार करण्यात आली आहे. हल्ल्यात बळी पडलेल्या निष्पाप पर्यटकांना आम्ही श्रद्धांजली अर्पण करतो. आमचा उद्देश कोणत्याही भावना दुखावण्याचा नाही. या भ्याड दहशतवादी कृत्याला भारत कठोर आणि योग्य प्रत्युत्तर देईल यात शंका नाही. भारत माता की जय.
बावीस एप्रिलला काश्मीरच्या पहलगामला जी घटना घडली ती अत्यंत हृदयद्रावक आहे. निष्पाप लोक त्यांची स्वप्ने घेऊन पर्यटनाला गेली खरी, पण त्यांचा तो आनंद फार काळ टिकू शकला नाही. जात, प्रांत, भाषा, राज्य न विचारता विचारलं तर फक्त धर्म आणि त्यावरून थेट धर्म.
अगदी खरंय. निष्कलंक लोकांनी काश्मीरमध्ये आपले प्राण गमावले. हा हल्ला केवळ व्यक्तीवर नाही, तर माणुसकीवर आहे. जे निष्पाप होते त्यांना अशा प्रकारे हरवणं हे फक्त एक दुःख नाही, तर एक खोल जखम आहे जी संपूर्ण समाजाने पेलावी लागतो.
प्रत्येक अश्रू विचारतो, हे केव्हा थांबेल? कुठे गेली माणुसकी? कुठे गेलं ते सुरक्षिततेचं आश्वासन? आज केवळ प्रश्न आहेत आणि उत्तर अजूनही हरवलेले वाटतं.
अगदी बरोबर आहे. ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. धर्माच्या आधारावर आतंकवाद्यांनी निर्दोष लोकांना ठार मारले. ही केवळ एक क्रूरता नव्हे, तर माणुसकीवरचा आघात आहे. धर्म जो प्रेम, शांतता आणि सहअस्तित्व शिकवतो, त्याच धर्माच्या नावावर रक्त सांडले जाते. ही अंतःकरणाला विदीर्ण करणारी गोष्ट आहे. शब्द अपुरे वाटतात, पण भावना मात्र अतिशय खोल आणि खऱ्या आहेत. आतंकवाद्यांनी भारताच्या शांततेचा फायदा घेतला आहे. आता आपला देश शांत बसणार नाही. जसं त्या आतंकवाद्यांनी धर्म विचारून मारले, तसं भारताचे भूमिपुत्र त्यांच्या घरात घुसून धर्म सांगून ठोकतील.
धर्मासाठी झुंजावे, झुंजोनी अवघ्यासी मारावे, मारिता मारिता घ्यावे राज्य आपुले. देशद्रोही तितुके कुत्ते मारोनी घालावे परते. देवदास पावती फत्ते यदर्थी संशय नाही.